अवधूत चिंतन श्री गुरूदेव दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. शिक्षणासाठी स्वामींची उपासना कशी करावी? प्रत्येकाला चांगले शिकून चांगल्या पगाराची नोकरी मिळावी असे वाटत असते. अनेकदा आपण चांगला अभ्यास करूनही अनिष्ट ग्रहयोगामुळे शिक्षणात अडथळे येतात किंवा आपण नापास होतो. शिक्षणाशी संबंधित विविध प्रश्नांसाठी स्वामी समर्थांची सेवा करून सुयश प्राप्त करू शकतो. इतके स्वामी प्रभावशाली आहेत. शैक्षणिक प्रश्न कोणते? अभ्यास नीट होत नाही, अभ्यास लक्षात राहत नाही, परीक्षेला विसरायला होते, एकाच प्रश्नांची दोन उत्तरे लिहिली जातात, शैक्षणिक खंड पडतो, शिक्षण अर्धवट राहते, नापास व्हायला होते, शिक्षणाची कोर्सची निवड नीट केली जात नाही, त्यामुळे नाहक नुकसान होते. लहानपणापासूनच स्वामींची सेवा करायला आपण मुलांना शिकविले पाहिजे. त्यामुळे स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्या मुलांना सुयश प्राप्त होईल. पण त्याचबरोबर अभ्यासही नीट केला पाहिजे हे लक्षात ठेवावे. शैक्षणिक प्रश्नांवर स्वामींचे उपाय. दर गुरुवारी जागृत मठात जाऊन नील सरस्वती स्तोत्र पठण करावे. मुलींनी कॉलेज किंवा शाळेतील मोठ्या मुलांनी, कॉलेजमधील मोठ्या मुलांनीही वाचले तरी चालेल, सुयश प्राप्त होईल. मठात पठण केले तरी चालेल. सरस्वती स्तोत्र रोज घरी स्वामींच्या फोटोसमोर बसून किंवा दर गुरुवारी पठण करावे. दिवसातून 3 वेळा स्वामींचा जप 11-11 वेळा करावा व चांगल्या विद्याभ्यासासाठी स्वामींना प्रार्थना करायची की चांगले शिक्षण प्राप्त होऊ देत व त्याचबरोबर चांगला अभ्यासही करावा. दर पौर्णिमेला स्वामींच्या जागृत मठात जाऊन स्वामींना कमळ अर्पण व करावे. अभ्यास शिक्षण चांगले होऊन यश मिळवण्याची प्रार्थना करायची आहे.
स्वामींचे पुढील मंत्र जपावे. ओम श्री स्वामी समर्थ. दुसरा मंत्र, ओम श्री सरस्वती देवी नमः. तिसरा मंत्र, ओम नमो भगवते सरस्वती देवी नमः. चौथा मंत्र, ओम हेम सरस्वती देवी नमः. घरी स्वामींच्या फोटोसमोर बसून विद्यार्थ्यांनी वरीलपैकी कोणताही सरस्वती मंत्र 21 वेळा मनोभावे पठण करावा आणि माता सरस्वती स्वामींना वंदन करावे. परीक्षेला निघताना स्वामींना घरात वंदन करून निघायचे. जाताना रस्त्यात ओम स्वामी ओम हा मंत्र जपत जायचा आहे. परीक्षेला बसल्यावर स्वामींचे स्मरण करायचे आहे. पेपर सोडवताना डोके शांत ठेवून स्वामींना मध्ये मध्ये आठवत राहायचे आहे. परीक्षा उत्तम जाईल. विद्यार्थ्यांना नित्यकर्म. मठात नियमित जाऊन स्वामींना नमस्कार करायचा आहे. अगदीच जमत नसल्यास घरी नमस्कार करायचा. स्वामीचरणाची लहानपणापासून मुलांना गोडी लावल्यास त्यांचे कल्याणच होईल. शैक्षणिक निर्णय चुकणार नाहीत. स्वामी पाठीशी राहतील. स्वामी दर्शनाने अभ्यास चांगला होऊन सर्व स्मरणात राहील. पालकांनी मुलांच्या शैक्षणिक यशासाठी करायची स्वामींची सेवा. पालकांनी आपल्या मुलाला परीक्षेत चांगले यश प्राप्त व्हावे यासाठी स्वामींची सेवा संकल्पपूर्वक करावी. स्वामी समर्थांची सेवा आई वडील मुलासाठी केली तरी चालू शकेल. अनेक वेळा मुलं देवांचं पूजन नामस्मरण करायला मागत नाहीत. अशा वेळी पालकांनीच स्वामींना शरण जाणे उत्तम. आईने मुलांना शैक्षणिक सुयश प्राप्त होईपर्यंत दर पौर्णिमेला स्वामींचा उपवास करावा आणि मुलाच्या शैक्षणिक यशासाठी प्रार्थना करावी. स्वामींना आईने दर गुरुवारी गुळपापडी चा नैवेद्य दाखवावा आणि आपल्या मुलाला मुलीला चांगले शैक्षणिक यश प्राप्त व्हावे यासाठी प्रार्थना करावी. दर गुरुवारी मठात जाऊन आई किंवा वडिलांनी स्वामींना मुलांच्या शिक्षणाबद्दल प्रार्थना करायची आणि स्वामींच्या मठात एक छोटासा तुपाचा दीप लावावा. तुपाचा दीप हे यशाचे प्रतीक आहे, मांगल्याचे प्रकाशाचे प्रतीक आहे. आपले मुलं चांगले शैक्षणिक यश संपादन करेपर्यंत हा उपाय जरूर करावा. आपल्या संततीस खूप यश प्राप्त होईल. अक्कलकोटला वर्षातून एकदा पौर्णिमेला आपल्या मुला मुलीस घेऊन जावे किंवा आपण म्हणजे आईवडिलांनी स्वतः तरी एकदा जावेच व तुपाचे 11 दीप स्वामींच्या वटवृक्ष मठात लावून प्रार्थना करावी. मुलांना सुयश प्राप्त होण्यासाठी आई वडिलांनी एखाद्या पौर्णिमेला वर्षातून एकदा सरस्वती स्तोत्र व स्वामींचे एखादे स्तोत्र 21 प्रती एखाद्या जागृत मठात वाटाव्यात, त्यामुळे स्वामींची सेवा होईल. दर पौर्णिमेला पालकांनी घरी किंवा मठात शैक्षणिक प्रगतीसाठी स्वामींचे पादुका पूजन करावे. गुरुचरित्राचे अध्ययन करा. विद्याभ्यास आणि शैक्षणिक यशासाठी मुलांना शक्य असल्यास त्यांनी किंवा पालकांनी गुरुचरित्राचे पुढील अध्याय संकल्पपूर्वक वाचावेत, त्यामुळे खूप फरक पडेल. अध्याय 5वा, ज्ञानप्राप्ती व्हावी यासाठी हा अध्याय वाचावा. अध्याय 6वा, हा अध्याय विद्या प्राप्ती व्हावी यासाठी वाचावा. अध्याय 37वा, योग्य ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 42वा, विद्याप्राप्तीसाठी वाचावा. वरील अध्यायाचे वाचन हे पुढील प्रमाणे करावे. दर गुरुवारी स्वामींच्या जागृत मठात अध्याय वाचावे. दर पौर्णिमेला स्वामींच्या मठात वरीलपैकी अध्याय वाचावा. संकल्प करून अध्याय वाचावा. मुले जरा मोठी असतील तर त्यांनीच अध्याय वाचला तर अतिउत्तम. आई वडिलांनी संकल्प करून अध्याय वाचला तरी चालू शकेल. मुलाच्या शिक्षणासाठी नारळ ठेवून संकल्प करावा. मनापासून व स्वामी समर्थांवर अखंड विश्वास ठेवून हे अध्याय आपण वाचावेत.
हे अध्याय वाचल्याने आपल्या शिक्षण प्राप्तीचा मोठा लाभ होतो.